श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशीच म्हणजे मंगळवारी आपल्याला एक फूल जे आहे तर ते कुठे जर दिसलं तर ते आपल्याला अजिबात सोडायचं नाही, ते आपल्या घरी आपल्याला घेऊन यायचं आहे आणि त्या फुलांचं आपल्याला एक उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. कारण ते फूल खूप म्हणजे खूप अशुभ आणि तितकंच पवित्र आणि तितकंच महत्त्वाचं आपल्या हिंदू धर्मामध्ये मानलं जातं आणि तितकंच फूल ते देवी देवतांना देखील प्रिय आहे. तर हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ मासातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाते. वटसावित्री पौर्णिमा साजरी करण्याचं धार्मिक महत्त्व पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सावित्री मातेने आपल्या पती सत्यवान याचे प्राण यमाकडून परत मिळवले होते. त्यामुळे सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पती दीर्घ आयुष्यासाठी या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात. या दिवशी आपण जर काही उपाय केले, सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावशाली ठरत असतात. त्याचबरोबर वटपौर्णिमेची तारीख ही पौर्णिमा तिथी जी आहे तर ती 10 जून वार मंगळवारला सकाळी 11:35 सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजेच 11 जूनला दुपारी 1:13 ही तिथी जी आहे तर ती संपत आहे. आता वटपौर्णिमेसाठी शुभ मुहूर्त हा सकाळी 11:55 ते दुपारी 12:51 असणार आहे. मग तुम्ही या काळामध्ये कधीही वटपौर्णिमेची म्हणजेच वडाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती नक्कीच करू शकता. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे, कारण भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे हे येत असतात. कारण आयुष्य म्हटल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये सुख दुःखाचा आपण जसा सामना करतो त्याचप्रमाणे आपल्याला काही आर्थिक संकटांचा किंवा काही अडचणींचा सामना देखील करावाच लागणार आहे. त्यामुळे जीवन जे आहे तर ते अधुरं आहे. आपल्या जीवनामध्ये काही ना काही स्ट्रगल म्हणजे आपण म्हणतो ना उपर नीचे तसं होतच असतं. त्यामुळे आपल्याला आयुष्य म्हटल्यानंतर आयुष्यामध्ये थोड्याफार सुख दुःख अडीअडचणी हे तर येणारच आहे, कारण ते ऊन सावलीप्रमाणे आहे. आणि त्या आता आयुष्य म्हटल्यानंतर सुख दुःख येणार नाही का, ते तर येणारच आहे. परंतु हे आपल्याला त्याची कमी करण्याची ताकद येण्यासाठी आपल्याला काही उपाय सेवा ज्या आहेत तर ते करायचे आहे. कारण आपण ज्यावेळी असे उपाय सेवा करतो तर त्यावेळी ते त्या सेवेने उपायाने दूर होतात. म्हणून आपण त्या संकटाचा आता आयुष्य म्हटल्यानंतर संकट येणारच नाही असं तर होणार नाही, परंतु आपण त्या संकटाचा वेग जो आहे तर तो या सेवेने उपायाने मात्र नक्कीच कमी करू शकतो.
तसेच आपण मेहनत तर खूप घेत असतो, परंतु मेहनतीचं देखील आपल्याला पाहिजे तसं फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची म्हणावी तशी साथ मिळत नाही. आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या, कोणत्या वेळेमध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकाही व्हिडिओ मिस करणार नाही. आता बघा, या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी देखील चालणार आहे आणि ते खूप चांगलं असतं. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करतो, उपाय करतो, पूजा करतो तर त्या सेवेचं आपल्याला फळ जे आहे तर ते अगणित मिळत असतं. आणि या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद देखील टाकायची आहे, त्याचबरोबर काळे तीळ थोडेसे टाकायचे आहे आणि या पाण्याने या दिवशी आपल्याला स्नान करायचं आहे. कारण या दिवशी आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितलं गेलं आहे. परंतु आपल्याला अशा ठिकाणी जाणं शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं. त्याचबरोबर हळदीमुळे आपला गुरुग्रह जो आहे तर तो देखील बळकट होत असतो. त्याचबरोबर हळदीमुळे माता लक्ष्मी देखील आपल्याकडे आकर्षित होते, आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्यानंतर काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना, पितरांना समर्पित असतात. तर असं म्हणतात, तसेच काळे तीळ टाकल्यामुळे आपला कालसर्प दोष जो आहे तर तो देखील दूर होतो. आता या 3 वस्तू आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे आणि अंघोळ करत असताना आपण एका मंत्राचं पठण करायचं आहे. तर तो मंत्र असा आहे, गंगेचे यमुने चैव गोदावरी नर्मदे सरस्वती नर्मदे सिंधू कावेरीन जलेस्मिना सिनिधम करू. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ जे आहे तर हे प्राप्त होत असतं. आता हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आता काहींची लक्ष्मी प्राप्तीची इच्छा असते, काहीची लक्ष्मी आपल्याकडे येत नाही किंवा घरामध्ये पैसा आला तर तो स्थिर राहत नाही किंवा आपण कितीही कष्ट करा, मेहनत करा, राबराब करा, आपल्याला असे वाटत असते की आपली मेहनत ही कुणालाही दिसत नाही किंवा देवाला देखील आपली मेहनत दिसत नाही.
आणि आपल्याला पाहिजे तसं फळ जे काही आहे तर ते काही केल्या मिळत नाही, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत नाही, असे तुमच्या बाबत जर घडत असेल तर आपण या दिवशी थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि या हळदीने आपण आपल्या शरीराला थोडंसं लेपन म्हणजे आपल्या त्वचेला, आपल्या अंगाला आपल्याला ते हळद आणि कच्चं दूध जे आहे तर ते लावायचं आहे. यामुळे काय होतं तर माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. जसं की आपण जेव्हा दिवाळी असते त्यावेळी आपण उटणं लावत असतो, त्याचप्रमाणे या दिवशी देखील तुम्हाला हळद आणि कच्चं दूध आपण आपल्या शरीराला आवर्जून लावावं. यामुळे लक्ष्मी प्राप्तीची इच्छा ही पूर्ण होत असते. यानंतर आपण जी काही पूजा करू, सेवा करू तर त्या सेवेचं फळ आपल्याला पाहिजे तसं प्राप्त होत असतं. आता यानंतर आपण घरामध्ये थोडंसं आंब्याच्या पानाने गोमूत्र जे आहे तर ते शिंपडून घ्यायचं आहे, कारण की आपण घरामध्ये खूप वेळा नकारात्मक गोष्टी बोलत असतो. अचानकपणे रागाच्या भरात आपल्या तोंडून अपशब्द निघून जातात किंवा मनासारखं देखील मांसाहार देखील करत असतो. आपल्याला पूजा करायची असेल तर आपण अगोदर शुद्धी केली आणि त्यानंतर पूजा केली तर ती पूजा नक्कीच सफल ठरते. यानंतर आपण आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे. दारावरती आपण मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं, शुभतेचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. आता या दिवशी आपल्याला जे फूल आहे तर ते आपल्याला आणायचं आहे. कुठे जर दिसलं तर या फुलांचा आपल्याला उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपल्याला गोकर्णाचा फुलाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे, कारण आपल्या वास्तुशास्त्रात गोकर्णाचं फूल म्हणजेच अपराजिता हे सुख, समृद्धी, शांती आणि ऐश्वर्य त्याचबरोबर नशिबाचं प्रतीक मानलं जातं. गोकर्ण फुलाचा उपयोग देवाधिदेव महादेव, भगवान विष्णुदेव, शनिदेव, माता लक्ष्मी त्याचबरोबर देवी दुर्गा माता यांच्या पूजेत यांचा समावेश केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे आहेत, आपल्या शास्त्रामध्ये सांगितले गेले आहेत. गोकर्णामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी देखील नांदते. त्याचबरोबर घरामध्ये गोकर्णाचा वेल लावल्याने घरामध्ये देखील एक सकारात्मक ऊर्जा ही संचार करत असते. गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता या नावाने देखील ओळखलं जातं. गोकर्ण धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्ण घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्ण ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रवाहामुळे घरात सुख शांतीचं वातावरण राहतं. भगवान विष्णू देवांची अखंड कृपा मिळते आणि माता लक्ष्मी गोकर्णी सोबत निवास करत राहते, ज्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडलीत शनी देवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलाने शनी देवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन देखील स्थिर राहते असे मानले जाते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता टिकून राहते, त्यामुळे सर्व कामे व्यवस्थित होतात. आता यासाठी आपल्याला 5 गोकर्णाची फुलं घ्यायची आहे. आता 5 गोकर्णाची फुलं नाहीच मिळाली तर मग अशा वेळी तुम्हाला एक मिळालं तरी देखील चालेल, ते एक जरी घेतलं तुम्ही तरी पण चालेल. निळ्या रंगाचं गोकर्णाचं फूल जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे. आता सर्वप्रथम देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपण कुंकवाने थोडंसं हळदी कुंकू मिक्स करायचं आहे आणि याने आपल्याला प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये आपण ज्यावेळी कुंकू हळद ओलं करणार आहोत त्यावेळी आपल्याला गंगाजल टाकायचं आहे आणि ते ओलं करायचं आहे. प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं, त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा आपल्याला अर्पण करायच्या आहे. त्यानंतर मातीची पणती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. आता या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध तूपच घालायचं आहे किंवा तिळाचं मोहरीचं तेल देखील तुम्ही टाकू शकता. आता दिवा लावल्यानंतर या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला काही वस्तू देखील टाकायच्या आहे. आपल्याला 2 फूल असलेल्या जोड लवंगा टाकायच्या आहेत. त्याचबरोबर फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहे. लवंग कुठेही फुटलेली तुटलेली नसावी, फूल असावं त्या लवंगेला दिव्यामध्ये टाकायचे आहे. त्यासोबत 2 हिरवी वेलची जी आहे तर ही आपल्याला टाकायची आहे, दिव्यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर चिमूटभर हळद देखील आपण त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता या दिव्यामध्ये आपण ह्या वस्तू टाकल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे प्रसन्न आकर्षित होऊन प्रसन्न होते आणि आपली इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होते अशी देखील मान्यता आहे. त्याचबरोबर एक भीमसेनी कापुराचा तुकडा जो आहे तर तो आपल्याला कुस्करून बारीक करून त्याची पावडर त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता दिवा आपण लावून घेतल्यानंतर दिवा तुळशीजवळ देखील तुम्ही हा एक प्रज्वलित करायचा आहे. कारण की जेव्हा एखाद्या मंगलमय प्रसन्नमय वातावरणामध्ये आपण एखादा उपाय करत असतो तर तो उपाय नक्कीच फलदायी ठरत असतो. आता आपल्याला गोकर्णाची 5 फुलं घ्यायची आहे. सर्वप्रथम आपण कापूस कापूर जाळण्याचं भांड घ्यायचं आहे. आता यामध्ये खाली थोडेसे अखंड तांदूळ जे आहेत तर ते ठेवून घ्यायचे आहे. तांदूळ देखील तुटलेले घेऊ नका, अखंडच तांदूळ घ्या. त्यानंतर त्यावरती थोडासा भीमसेनी कापुराच्या वड्या टाकायच्या आहे. आता हे गोकर्णीचं फूल आपण सर्वात प्रथम हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला माता लक्ष्मीच्या एका मंत्राचा जप करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. या मंत्राचा जप 108 वेळा तुम्हाला करायचा आहे. ज्यांना हा मंत्र पठण करणं येत नसेल, वाचता येत नसेल, म्हणता येत नसेल तर त्यांनी तुम्ही नुसता ओम श्रीम श्रीये नमः हा मंत्र म्हटला तरी देखील चालणार आहे किंवा श्रीम मंत्र म्हटला तरी सुद्धा चालणार आहे. तर हा मंत्र जो आहे तर तो तुम्हाला 108 वेळा पठण करायचा आहे. ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी मनापासून जय माता लक्ष्मी जय माता लक्ष्मी या मंत्राचं देखील 108 वेळा जप करू शकता. यानंतर या फुलाचा आपल्याला जाळ करायचा आहे, कारण की याच्या वासाने माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. हा धूर आपण सर्व ठिकाणी सर्व घरांमध्ये आपले जेवढ्या काय खोल्या असेल तेवढ्या खोल्यांमध्ये आपल्याला फिरून घ्यायचा आहे आणि यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ही दूर होत असते. आता यानंतर आपण आणखीन एक अपराजिताचं फूल घ्यायचं आहे, ते माता लक्ष्मी समोर ठेवायचं आहे. थोडीशी हळद घ्यायची आहे आणि हळद त्या अपराजिताच्या फुलामध्ये आपल्याला टाकायची आहे. एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. हे लाल रंगाचं कापड आपण माता लक्ष्मी समोर ठेवून घ्यायचं आहे आणि हे फूल आपण हातामध्ये घ्यायचं आहे आणि माता लक्ष्मीच्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तुम्हाला जो मंत्र शक्य असेल पठण करणं तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. तो त्यावेळी देखील तुम्हाला 108 वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर तुमची जी काय इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती माता लक्ष्मीला तुम्हाला अगदी तळमळीने कळकळीने सांगायची आहे, व्यक्त करायची आहे. मग कितीही कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, इच्छा फक्त एका वेळी एकच घ्यायची आहे आणि इच्छा चांगली असावी, कुणाचंही वाईट होईल या भावनेने कोणताही उपाय करू नका. त्या उपायांचा तुम्हाला कधीच लाभ मिळणार नाही. मनामध्ये चांगलं ठेवून उपाय करायचा आहे तरच त्या उपायांचा, सेवेचा लाभ जो आहे तर तो आपल्याला होत असतो. यामुळे घरामध्ये काय होतं तर पैसा येतो, पैसा स्थिर राहत नाही, संतान प्राप्ती होत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने आपण माता लक्ष्मीला सांगायचं आहे. त्यानंतर आता हे फूल आपण त्या लाल रंगाच्या कपड्यावरती ठेवून घ्यायचं आहे. आपण हे फूल त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे. यानंतर आपली इच्छा मनोकामना बोलत आपण हे फूल आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे की ज्यामुळे आपल्याला कधीही आर्थिक टंचाईचा, आर्थिक समस्यांचा सामना करावा लागणार नाही. घरामध्ये सतत पैसा हा येत राहतो, पैशाचा ओघ जो आहे तर तो आपल्या घराकडे येत राहतो. त्याचबरोबर आपल्याला कष्टाची देखील कष्ट मेहनत देखील करणं गरजेचं आहे. तसेच तुम्हाला इतरही काही समस्या असतील तर अशा वेळेस हे फूल तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये, खिशामध्ये, पर्समध्ये ठेवू शकता. आता अगदी जर तुम्ही पहिल्यांदाच 5 फुलं घेतली असेल तर त्या 5ही फुलांना तुम्ही अगदी जाळ केला आणि सुगंध तुम्ही तुमच्या घरामध्ये पसरवला तरी सुद्धा चालणार आहे. यानंतर उरलेली जी काही राख आहे तर ती तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता किंवा आता ज्यांना वाहतं पाणी शक्य नाही त्यांनी आपल्या घरामध्ये आपण कुंडीमध्ये झाडं लावतो तर त्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि ते पाणी तुम्ही झाडाच्या बुडाशी टाकू शकता. तर फक्त उपाय जो आहे तर तो पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा तरच उपायांचा सेवेचा लाभ जो आहे तर तो तुम्हाला मिळेल. कुठलाही उपाय सेवा करताना आपली श्रद्धा असणं गरजेचं आहे, सोबतच कष्ट मेहनत करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून मंगळवारी उपाय करण्याचा प्रयत्न करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.